वालाच्या शेंगा, अंडी. नमस्कार मित्रांनो, मी Hitesh Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या ब्लॉगमध्ये. आणि आपण भेटतोय, तुम्हाला बोललो प्रमाणे popti आपण बनवणार होतो आणि हा ब्लॉग त्यासाठी स्पेशल आम्ही बनवतोय. हे सर्वात फेमस डिश popti तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या मार्फत दाखवतोय. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप आम्ही सर्व प्रोसेस दाखवू. आम्ही सर्व फॅमिली आज जमलोय, तर तुम्ही पण मजा घ्या आजच्या पोपटीची. तर चला बघूया. वालाच्या शेंगा. काय दादा यो?
बटाटा बटाटा
बटाटा घेतलेला आहे, आता बटाटा कट होतोय आणि तिकडे अंडी. मित्रांनो, आता पोपटीला आता सुरुवात करतोय आपण आणि सर्वात आधी आपण भांबुर्ड्याचा पाला आपण लावतोय.
तो कोण
याची ओळख म्हणजे हा असा दिसणारा पाला बघू शकता तुम्ही, शेतामध्ये वगैरे हा पाला भेटतो बघायला आपल्याला.
अरे अरे यो काढ सगळा झाडून
आणि आपण हा खाली लावतोय. दादा, हा कशासाठी लावतो आपण खाली?
खाली झालायला नको म्हणून,
खाली आग लागून ते शेंगा popti जायला नको म्हणून आपण हे लावतोय आणि त्याच्या करपायला नको म्हणून.
पोपटी झालायला नको म्हणून.
आणि स्मेल पण छान येतो ह्याचा.
पालायला देऊ काढून आम्ही.
हा द्या.
हे आमचे मामा, हे आमचे भाऊ, हाय करा भाऊ.
हाय.
<laughs> हे आमचे धना मामा.
तुम्ही का बोटा खाता ते पोराला गेलं, तुम्ही हो कुर्ली पाहिजे.
आता हे खूप मेहनतीने आता हा जांभळीचा पाला आता आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि ताई काय करते, बटाट्याला आपण मीठ मसाला लावतोय, आतमध्ये भरतोय याच्यामध्ये. मित्रांनो, आता आपण हा जांभळीचा पाला टाकतोय साईड साईडने आणि याच्यानंतर आपण आता मीठ टाकणार आहोत.
प्लेट भेट
याच्यामध्ये मित्रांनो आपण शेंगा टाकतोय, वालाच्या शेंगा,
गावठी वाल
गावठी वाल आपल्याकडे शेतामध्ये येतात या सीझनला हिवाळ्यामध्ये.
सीझनला
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण वालाच्या शेंगा याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर आता याची पुढची प्रोसेस असते असे तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय टाकतो.
इकडे भाजीवाल्यांचं चाललंय बटाटे करताना.
बटाटी आणि भाऊ भाऊ तुम्ही बटाटी का? <laughs>
व्हेज popti आणि नॉन व्हेज popti आम्ही दोन्ही बनवतोय.
लाडकी काली हो गाई. आणि ही गोरी बोलते स्वतःला, बघा कोण बोलल का गोरी आहे.
मित्रांनो, आपण आता याच्यामध्ये बटाटे टाकतोय, शेअरिंग शेंगा टाकतोय आपण.
ते खोलल्यात ना, लावायला लागतं.
आणि याच्यानंतर आमचे प्रिपरेशन नेक्स्ट जांभळाची पाला पण साईडने लावतोय. म्हणजे असं popti जळायला नको, साईडून आग असते ना, तर वाला शेंगा जास्त हीटमुळे जळतात, त्यामुळे आपण पाला टाकतोय.
popti जळायला नको. हा पाला आहे ना तो साईडला लावायचा, मात याचा आहे जांभळीचा पाला, कारण जळण्यासाठी नाही पाहिजे
जळायला नको म्हणून आपण साईडने हा बांबुट्याचा पाला टाकतोय मित्रांनो.
जांभळी.
तर आपले रमेश भाई हे आता पाला लावतायत. हे भातांच्यात आमचे मावशीचा मुलगा स्पेशल पोपटीसाठी ते म्हणजे फेमस आहे तिकडे आमच्याकडे
स्पेशल popti मॅन. हा, दरवर्षी popti आमच्या दादाच लावतो.
हा
दादाला popti लावायची सवय.
आणि खूप भारी बनवते यांच्याकडे.
आवड आहे. चारही साईडून लावून घ्यायचा, म्हणजे पोपटीला मडक्याला जास्त कशी आग लागते, मग मडका गरम होतो, लाल लाल होतो.
आईला पाणी प्यायला आणलं म्हणजे मडका.
पाणी काय आम्ही पेत नाही, पोपटीसाठी काम करूया.
ही popti आपली व्हेज आहे.
मित्रांनो, आपण ही व्हेज popti बनवतो, याच्यामध्ये आम्ही चिकन नाही वापरत आहे. चिकनसाठी सेपरेट टाकतोय, पण प्रोसेस सेम असणार आहे, फक्त चिकन आम्ही ऍड नाही करत, चिकन आणि अंडी यात टाकलेली नाही, बरोबर. तर आमचे मित्र आणि आमचे फॅमिली व्हेज खाणारे पण आहेत, सो त्यांच्यासाठी आम्ही व्हेज बनवतोय हे आणि नॉनव्हेज आम्ही दुसऱ्या साईडला बनवतोय. आंबोट्याचा पाला वरून लावून पोपटीची क्लोजिंग करतोय, म्हणजे बंद करतोय आता पूर्ण हवा टाईट. पोपटीची हवा टाईट.
हा वाटा एक पाला आणला तिकडे पाला. भेटतच नसेल जांभळी तर कशाला तुम्ही हे वापराल. ओके, तुम्हाला पाणी टाकायचं त्याच्यात,
पाणी कशासाठी टाकतो आपण हे?
कारण थोडी ओली राहण्यासाठी. आपण शेंगा कशा ओल्या घेतो, चुलीत ठेवतो, ओल्या घेतो.
बरोबर, पाण्याची शेपने अजून शिजत नाही आतमध्ये.
हा,
आता थोडंसं पाणी टाकलं मित्रांनो.
मडका उचलताना इथना कधी उचलायचा नाही, इथून उचलायचा, कारण ही असा उचलला तर फक्त ही कडी हातात येणार, असा उचलला तर पूर्ण मडका उचलता नाही आपल्याला.
हा, ओके.
असा उचलायचा.
हा,
दोन अंडी घ्यायची, अंडा घेतला अर्धा.
अंडा टाकायचा त्यात फोडून. ओके,
आपण चिकन मसाला बनवतो ना सेम सारखं.
हा, ओके
त्याचा फक्त तेल घ्यायचा.
ओके. फक्त व्हाईटवाला पार्ट आपण यात घेतलेला आहे, बीन नाही वापरत.
बरेच जण बीन पण घेतात, आम्ही बीन नाही घेत. आपल्याला तेलाची गरज लागते, बरेच जण तेल घेतात.
अच्छा,
अंड्यातलं तेल काढून घ्यायचं.
नवीन स्टाईल म्हणण्यापेक्षा ना काय काय टिप्स दादा आपल्याला देतात याच्यामध्ये, रमेश दादा. ओके, याला आता पूर्ण मिक्सर करून घेतोय आपण.
मस्त हा आपला मसाला घट्ट झालेला आहे. त्याला थोडा आता आपण पातळ करू.
ओके, पाणी टाकायचं दादा याच्यामध्ये.
सेम हां, पाणी टाकू आता. सेम तंदुरीसारखा झाला आहे बघा. तंदुरीचा मसाला पण असाच असतो.
घे पाणी घे.
तंदुरीचा मसाला सेम असतो.
मित्रांनो, आता आपण जो मसाला रेडी केलाय, आता हा चिकन आपण 3 किलो आणलाय, तर ह्या चिकनला आपण हा मसाला लावून घेतोय.
तुम्ही जेवून घ्या, आम्हाला ठेवा राहिला तर. आपण आता हा बनवलेला मसाला चिकनला लावून घेऊ आता. पैसे
आमची शेट आलेले आहेत, मावशी पैसा देते मला, दे पैसा. आजचे स्पॉन्सर आहेत. popti आता मित्रांनो रंगत चाललेली, आपल्याला खूप सारे पैसे येतात.
पैसे येतात.
व्हिडिओ पण बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आगरी पद्धतीने बनवली आमची popti, याला खूप पसंती द्या आणि तुमच्या मित्रांसोबत बनवा, ही ट्राय करा घरी. मित्रांनो, पोपटीची तयारी बाहेर चालू आहे, आतमध्ये जेवण चालू आहे आणि आमचा मॅक्स तुम्हाला दाखवतो. साक्षी बाय. हा मॅक्स साक्षी. मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही मडक्यामध्ये popti लावून दाखवली. आता हा ऑप्शन तुम्ही हा जो पत्र्याचा डबा असतो तेलाचा, तो कट करून सुद्धा तुम्ही त्याच्यावर लावू शकता. दादा बोलतो.
आमच्याकडे एकच मडका होता, दुसऱ्या पोपटीसाठी आम्ही डबा घेतला आहे.
मित्रांनो, आपण तुम्हाला एक मडक्यामध्ये बनवून दाखवली. आता तेलाचा डब्यामध्ये पण आम्ही popti बनवतोय. आमच्याकडे एकच मडका होता, तर ऑप्शन तुम्हाला मडका नाही भेटला तर हा पत्र्याचा डब्बा तुम्ही वापरू शकता, तेलाचा डब्बा सॉरी.
तेलाचा डबा
तर सेम प्रोसेस असणार आहे. आता आपण शेंगा टाकतोय आणि त्याच्यानंतर वरती मीठ टाकलेलं आहे.
मीठ टाकू.
प्रत्येक लेअर आणि आपण थर करत आहे. आता आपण चिकन टाकतो याच्यामध्ये, चिकनचा थर.
हा पहिला थर झालेला आहे. असे आपण 3 थर लावणार आहेत एकूण.
एक थर लावलं.
म्हणजे थरामध्ये आपण शेंगा, त्याच्यावरती चिकन, मीठ आणि त्याच्यानंतर पुन्हा अंडी, असे ह्या 3 गोष्टींचा थर लावत लावत असे टोटल 3 थर लावणार आहे आपण एकूण. बघा आता पुन्हा याच्यावर चाललेले आहेत शेंगा. अंडी आता आपण टाकतोय लेअरमध्ये. खाली चिकन टाकले, त्याच्यावरती अंडी आणि त्याच्या खाली शेंगा टाकलेल्या आहेत. पहिला थर का दुसरा आहे?
पहिलाच थर अंडा.
हा पहिला थर. त्याच्यावरती आपण बघूया दादा काय टाकतोय.
जसे तुमच्यावर अंडे असतील तेवढे दोन थर करायचे.
आता दुसरा थर चिकन टाकतोय आपण अंड्यांच्या वरती. आता चिकनच्या वरती आपण पुन्हा आता शेंगा लावलेल्या आहेत, पुन्हा मीठ. मिठाला कसं पाणी सुटतो आणि याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी वापरतो.
हो ना, व्हिडिओ तुमच्यावर पहिल्यापासून.
काय बनवायचे?
चिकन का?
चिकन बनवायचे.
ठीक आहे.
त्याला चिकन बनवतोय.
काय वाला का
नाही बनवता आता, सकाळी बनवता.
रात्री पण बनवायचा? <laughs>
तो खाशील का?
हो
हा मग
मग गप्पा जा तिथं.
आम्ही बनवतो.
खाशील ना?
काय का करतो करता ये पाल कोणी आणले दोन?
भाव पंचा ये कोणी आणलंय विचार त्याला, विचार काकाला त्या कोणी आणलंय.
आता ही शेवटची फेरी, जेवढ्या काही शेंगा राहिलेल्या आहेत ते आपण टाकून घेतोय. डब्बा फुल आपण पॅक करून घेणार आहे.
जास्त फुल झालं
जास्त फुल भरला ना. पुन्हा मीठ. हे शेंगा टाकल्यानंतर मीठ टाकायचं आपल्याला,
आता शेंगाना चव नाही नंतर.
तर शेंगांना चव येणार नाही. मीठ नसेल तर कुठल्याच गोष्टीला चव येत नाही. आणि याला पण पाणी सुटेल ना नंतर जरा, हे पाणी आपण कमी वापरतोय.
पाणी नसतं नाही.
विदाऊट पाण्याची बनवली जाते. एकट्याला करा टाकलं. आता ट्रेनिंग करून ठेव सर्वांना, ते पुढच्या वर्षी सर्व आता बनवू आपण.
वाटतं का तुला?
हा आता ही व्हिडिओ बघू, आम्ही प्रॅक्टिस करू, एक दोन वेळेला बनवू.
तर गाण्यामध्ये आता तरी नाही बोलायचं वाटतं का तुला?
हा गाण्या भाई काय म्हणतात?
ते बनवतात तरी ते नाही बोलले. आता काय बोलायचं आपण आपल्या
पहिला मान रमेश भाईंचा.
हप्त्यात ना 2-3 बनवतो.
आपण चुकून बनवतो.
तर आपण यावर्षीची पहिली popti स्पेशल बनते.
माझी पण पहिलीच आहे.
रडते.
आता आपण डबा पूर्ण पॅक करून घेतोय. वरून जांभळीचा पाला आणि आंबवल्याचा पाला पण आपण याच्यावरून लावणार आहेत.
चला, अशा तऱ्हेने आपला डबा पॅक झालेला आहे. आता आपण थोड्या वेळाने दोन्ही, एक मडका आणि एक डबा असे दोन्ही मिळून पेटवायला घेऊ.
चालेल चालेल.
महादेव.
आपण popti लावूया. आता सध्या सेटअप करून ठेवलेला आहे आपण इकडे popti याच्यामध्ये. मित्रांनो, आता पोपटीची आपण तयारी करतोय. पोपटीचा सेटअप दादा करतोय इथे आणि थोड्या वेळात आपण popti पेटवणार आहोत आणि झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटेल ते सांगायचं आपल्याला कमेंटमध्ये. तर बघून घ्या आता प्रोसेस स्टेप बाय स्टेप. तिकडून मला मित्रांनो, पोपटीने पेट घेतलेला आहे आता आणि या वर्षीची popti बघतोय आता बनायला सुरुवात झालेली आहे. ये बच्चा पार्टी भी इधर देख रहे. थंडीमध्ये शेकोटी प्लस popti, वा वा. नमस्कार मित्रांनो, popti आता आम्ही पेटवलेली आहे आणि थोड्या वेळात एक 20 मिनिटं आम्हाला ठेवायला लागेल. त्याच्यामध्ये पेंडा आम्ही टाकत राहतोय. तर आमचे भाऊ वगैरे बघा, तर चाललंय पोपटीचा प्लॅन. तो असा पेंडा आपल्याला टाकत राहायला लागतं मध्ये मध्ये. आणि एक 20 मिनिटानंतर किती किती मिनिटं लागेल भाऊ याला? 35 ते म्हणजे आता प्रत्येक ह्याच्यावर आहे की लाकूड विकूड आपण कसा टाकतो त्याच्यावरती 35 ते 30 मिनिटापर्यंत होऊन जाते नॉर्मली.
खूप गरम आहे, थंडी लागली आधी.
आमचे ब्लॉगिंग चाललेले,
ए वहिनींची खालून खाऊन झाल्यानंतर आहे म्हणजे इंटरव्ह्यू कशी आहे.
परत ब्लॉग दुसरा एक ब्लॉग चालू आहे आमचा. पप्पा पण ब्लॉग करतायत.
सावकाश सावकाश. हाय गाईज, आपण popti खातोय आज, म्हणजे बनवतोय अजून, खाताना पण आम्ही दाखवणार आहे. तुम्ही पण घरी बनवा, शहरात असू दे कुठे असू दे, बनवा तुम्ही पण आणि आम्हाला सबस्क्राईब करा. आम्ही बोलल्याप्रमाणे तुम्हाला पोपटीचा ब्लॉग तुमच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे. आणि आमची सर्व ही टीम, अजून टीम आहे इकडे खूप आहेत बघा,
22 बसलेले रासेल खायला रासेल 20 माणसं 22 माणसं खायला 22.
अजून घरात पण आहेत आणि अर्धे बाहेर गेलेले आहेत, पण जे आम्ही सर्व येणार आहे, आमचे भाऊ पण इकडे बसले आहेत. कुठे लोक हे बघा, खूप जण आहेत आम्ही.
माझ्या उपास आहे.
हे बघा एवढी मोठी आग आहे.
पार्टी खाणार आहे. क्लोज जा डायरेक्ट आतमध्ये.
मित्रांनो, असे झाडाला वाल येतात, हिवाळ्याच्या सीझनमध्ये वाल येतात, म्हणून आपण हिवाळ्यामध्ये popti करतो. हे बघा, हे आमच्या इथे झाडं लावलेले आहेत आम्ही आणि त्याचे आपण आज popti बनवतोय.
बोल ना, हे आमचे Hitesh Patil दादा.
अजून झालं नाही. मित्रांनो, 30 मिनिटं झालेले आहेत आता. आपण आता वरचा जो पेंडा आहे तो साईडला काढतोय. खूप गरम असतो हा, तर जरा सावकाश सांभाळून. हे बघा, याच्या आतमध्ये मडका आणि आपला डबा जो आहे बघायला भेटेल तुम्हाला. खूप गरम झालेला असेल तो.
माणसा लांब झाले का?
हो ना, चला. स्पेशल popti जळली.
ठीक आहे, मडका आहे बा, हा आहे तो मडका आहे आपला, हा गोलवाला. आता त्याला काढू आपण. नाव पण दिसतंय, कॅमेऱ्यात दिसत नाही.
डबा.
डबा पण आहे, डबा लाल झालाय. हा आहे डबा जो नॉनव्हेजचा आहे आणि हा आहे तो व्हेजचा मडका आहे.
पाठी झाला का? पाठी झाला का?
पडली बिडली तर या.
पोता ए पोता पोता म्हणजे पोता.
कसं वाटतंय? मस्त भेटले भेटले. कसा वाटतंय popti आज तुम्हाला सर्वांना? लॉलीपॉप लॉलीपॉप. काहीतरी बोला बोला, काहीतरी बोला.
लय भारी.
हा रमेश भाईनी भारी बनवलेली. हे आमचे popti किंग. तुम्ही पण बनवा घरी, आम्ही रेसिपी पण दाखवलेली. हा, बाहेर बनवा म्हणजे, आणि मजा घ्या तुम्ही पण या पोपटीची. तर मी आता खातो, थोडा तुम्हाला आउटरो देतो. तर मित्रांनो, अशा रीतीने आपला हा पोपटीचा प्लॅन आज सक्सेसफुल झालेला आहे. सर्व फॅमिली मेंबरने खूप सहकार्य केलं आणि खूप मजा आली आज. तर तुम्ही पण एन्जॉय केला असेल हा ब्लॉग तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि फायनली बाय बाय बोलायची वेळ झालेली आहे. पुन्हा एकदा लवकरच भेटू नवीन प्लॅन सोबत. So bye bye.
नेसवची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. नेसवची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
आले बाप्पा.
लोक जमलाई गो बघायला, लोक जमलाई गो बघायला, माझे वेसावचे पारू, तुझा नकवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान झालाय. आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला, तुझे हातात घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला. नवस करू देवाला न भरीन कुंकू तुझे माथ्याला. नवस करू देवाला न भरीन कुंकू तुझे माथ्याला.
चला, लास्ट सॉन्ग, कोली गीत. सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवचा, मनी आनंद मावला कोल्यांची दुनियेचा. सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवचा, मनी आनंद मावला कोल्यांची दुनियेचा. बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पूजेला. हात जोडून श्री नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवचा, मनी आनंद मावला कोल्यांची दुनियेचा, मनी आनंद मावला कोल्यांची दुनियेचा.